सध्या राज्यात आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे manoj jarange यांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपल्यानं ते पुढे काय करणार अशी चर्चा देखील सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर prakash ambedkar यांनी आरक्षण बचाव जनयात्रेची घोषणा केली आहे. एस सी, एस टी आणि ओबीसी आरक्षण बचावासाठी ही लढाई असल्याचं prakash ambedkar यांनी म्हटलं आहे. पण मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांसह आरक्षण देण्याच्या जरांगेंच्या मागणीला prakash ambedkar यांनी विरोध केलाय. त्याचबरोबर मराठा आरक्षणावर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीत आपण सगळे सोयरेबाबत काय भूमिका मांडली याची माहिती prakash ambedkar यांनी दिली आहे.
आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे आहे ते भेसळ करण्याचा जो भाग चाललेला आहे की सगेसोयरे
म्हणजे काय? सगेसोयरे भेसळ आहे असं म्हणायचं.
सगेसोयरे भेसळ आहे. आणि म्हणून त्या दिवशी याच्यामध्ये मी म्हणूनच म्हणालो होतो की प्रत्येक पार्टीला तुम्ही पत्र लिहा या दोन इश्यूवरती, की एक जरांगेची मागणी जी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या, हा एक इश्यू, आणि दुसरा हे जे सगेसोयरे आहेत त्या संदर्भात तुमची भूमिका काय.
नाही, पण जरांगे पाटलाची सगळे सोयऱ्यांची भूमिका तुम्हाला पटते
त्या बैठकीमध्ये मी जे मांडलं ते पुन्हा इथे असताना मांडतो. ट्रायबल संदर्भातलं जे आहे किंवा एस सीच्या संदर्भातलं जे आहे ते सगळे सोयरेच्या संदर्भातलं सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, फुल बेंचचे निर्णय आहेत. आणि म्हणून शासनाला म्हणालो की ह्या फुल बेंचच्या निर्णयाचा विचार करून आपण पुढील निर्णय त्या ठिकाणी घ्यावा.
म्हणजे काय?
ते निर्णय सगळे सोयऱ्यांच्या विरोधात आहे, एस सी एस टीच्या सगळ्या सोयऱ्यांच्या विरोधात आहे.
म्हणजे आईच्या बाजूने जे नातेवाईक येतात त्यांना न करता पुरुषांच्या बाजूने आहेत असं असा त्याचा असा त्याचा अर्थ करायचा.
असं नाही, माझ्या माझ्या अंदाजानं हे जे आहे हे रॉंग इंटरप्रिटेशन केलं जाते
ओके.
की आपण असणारा पितृसत्ता म्हणून आहे असं आपण त्या ठिकाणी मानतोय. जिथे इंटरकास्ट मॅरेजेस झालेले आहेत असं धरून चालतं.
किती किती पर्सेंट आहे एकूण तुलनेमध्ये तुलनेत?
आता माझ्या अंदाजानं फार मोठा पर्सेंटेज आहे, it's more than ten twelve percent आहे, दहा बारा टक्के आहे.
जरांगे यांची मागणी कायद्याला धरून नाही असं prakash ambedkar यांचं म्हणणं आहे. आता सरकार जरांगेंना यावर काय उत्तर देणार आणि manoj jarange काय भूमिका घेणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच या भूमिकेबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.